नमस्कार, मी विश्वास धसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सध्या प्रचाराचा वेग वेगवान सुरू आहेत आणि याच प्रचारामध्ये आपण काही अ, मागं आपण एका नगरसेवकाला विचारलं की बाबा तुमच्या अ, कार्यकाळातले पाच कामं दाखवा. आपण आज दुसरा अ, जे प्रभागातले नगरसेवक आहेत, काँग्रेसचे नगरसेवक आज आपण पकडलेले आहेत आणि त्यांच्याकडून पाच काम आपण विचारणार आहोत. काय तुम्ही पाच कामं केलेले, कुठे कुठे केले?
अं, मी मा- म- स- नगराध्यक्ष सौ मंजुषाताई यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा जर जे काम केलं असेल तर ते गणपती विसर्जनाच्या हौदाचं काम केलेलं आहे. कारण की आपल्या नदी पात्रामध्ये पाणी राहत नाही, ती विसर्जनाची अडचण येते. दुसरी गोष्ट, आपली स्मशानभूमीकडे जी विहीर आहे त्याच्यामुळे पूर्ण दूषित पाणी आहे, तिथं सुद्धा विसर्जन आपलं होत होतं. पण माझ्या डोक्यात कल्पना आली की व भोकरदन शहरातील जे गणपती आहे ते चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या पाण्यामध्ये विसर्जित व्हावं या उद्देशाने मी हे पूर्ण काम मंजूर करून हे काम करून इथं विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे.
बरं, एकंदरीत अं, आपण अं, तुमचं दुसऱ्या ह्या एक काम झालेलं आहे, दुसरं काम कुठे?
माझं पेशवेनगर येथे ट्रेमिक रस- रस्त्याचं काम चांगलं दर्जेदार झालेलं आहे. ते आज बी तुम्ही तिथे जाऊन पाहिलं तर ते काम व्यवस्थितरित्या आहे, कोणत्याही प्रकारचे खड्डे खुड्डे पडलेले नाही.
चला आपण यांच्याकडून आता पेशवेनगरमध्ये यांना अं, त्या कामावर घेऊन जाणार आहे आणि तिथं आपण काम विचारणार आहे. चला त्या पेशवेनगरमध्ये. आता आपण आलेलो पेशवेनगरमध्ये, आपल्या सोबत आपण नगरसेवक आणलेले. काय एकंदरीत अं, या ठिकाणी अं, काय कामं केले तुम्ही या पेशवेनगरमध्ये?
हे बा सर, अं, पेशवेनगरमधील जी जुनी टाकी होती पाण्याची, ही आपल्याला समोर दिसती, ती पूर्ण जीर्ण झाली होती, त्याला बराच कालावधी झाली होती आणि ती पडण्याची शक्यता असल्यामुळे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, त्याचनंतर माजी नगराध्यक्ष सौ मंजुषाताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निधी आणून ही पूर्ण नवी टाकी आपण केलेली आहे. त्या त्याच्यामुळे पाण्याची समस्या कमी होणार आहे. कारण हा उंच भाग असल्यामुळे लोकांना कमी पाणी मिळत होतं, परंतु आता ही टाकी लवकरच चालू होऊन यामधून पाणी सप्लाय होईल आणि लोकांना भरपूर पाणी मिळेल.
या पाण्या टाकीचं पाणी कोणत्या कोणत्या गल्ल्यांना जातं?
हे ह्या पाण्या टाकीचं ग- ग- लालगडी गल्ली असो, सराफा मार्केट असो, गणपती गल्ली असो, इकडे देशमुख गल्ली असो, इथून पूर्ण पाणी पुरवठा त्या
म्हणजे जुन्या भोकरदनला ही पाण्याची टाकी आहे.
हो हो सर्व ओके.
अं, चला आपण आता दुसरीकडं पुढं सोबत आता हे यांनी सांगितलेलं आहे की ही जी पाण्याची टाकी ही यांच्या कार्यकाळात झालेली आहे आणि आपण पाठीमागं बघू शकतो की या नगरसेवकाचं आपल्याला दुसरं काम सापडलेलं आहे. आपण तिसरं काम जे आहे ते हे बघण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण ते नगरसेवक आपल्या सोबतच आहे. कारण आपला अजेंडा आहे की पाच नगरसेवकांनी पाच कामं दाखवायचं. आता काम दुसरं कुठे?
स पत्रकार साहेब, हे जे काम झालेलं आहे याला कमीत कमी सात वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे पूर्ण ट्रिमिक्स रोड आपण केलेला आहे.
तिसरं
त्यानंतर ही ड्रेनेजची जी लाईन आहे ही पूर्ण अंडरग्राऊंड आपण ल- पूर्ण केलेली आहे. जर आपण जर हे काम पाहिलं आणि बाकी इतर विविध पक्षाचं जर काम जर पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला बरीचशी तफावत दिसून येईल. एक एक याला सात वर्ष आले काम अजून जसं तसं कुठल्याही प्रकारचा याला खड्डा वगैरे पडला नाही. पण बाकीच्या लोकांचे तुम्ही जर कामं पडता पा- पाहिले तर ते सहा महिन्यात पूर्ण खराब झालेले रस्ते.
बाकीचे उमेदवार आमच्या पुढे या कॅमेरा पुढे यायला तयार नाही.
नाही, आपण जर कामं केले असेल तर आपण समोर आलंच पाहिजे, आपलं कामच आहे ते, आपण कामं दाखवलेच पाहिजे ना. जर ज्यानं कामं केले तो पुढे येऊन तो सांगू शकतो, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.
हे नाल्या या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
याचे पूर्ण हे पाईप टाकून ड्रेनेज लाईन तयार केलेली आहे आपण हे पूर्ण.
बरं, आता हे तुमचे तुम्ही मला अं, तीन कामं दाखवलेली, अजून मला दोन कामं तुमचे दाखवा.
चला, ओके ओके.
आता दुसरं काम कुठे?
आता दुसरं काम आपलं अं, शिवाजी मार्केटमध्ये जे आहे ते छोटे टपरी धारक लोक आहे, त्यांच्या छोटे छोटे दुकान आहे, त्यांच्या समस्या होत्या रोडच्या, त्या रस त्या तो सुद्धा रोड मी आज क- केलेला आहे. आणि तो रोड तुम्ही तुम्ही जर पाहिला तर आज बी ज्या स्थितीत केला त्या स्थितीत तो रोड आहे.
चला, आम्हाला ते ते बी काम दाखवा, भोकरदनच्या लोकांना ते बी काम दाखवणं गरजेचं आहे. ह्या अं, कुठलं पर्यंत हा रोड त्या खालीपर्यंत आहे?
खाली परत.
ओके. अशा प्रकारे आपण अ, प- वेगवेगळ्या प्रभागा प्रभागामध्ये जाऊन या जे नगरसेवक आहे हे अ, अ, हे काँग्रेसचे नगरसेवक होते अ, क- संतोष अन्नदाते यांच्या पा पाच आपण कामं बघण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे पहा ना रोड, हे पहा दर्जा पहा रोडचा आहे का कुठे गड्डा आहे का काही आहे का?
आता जे छत्रपती शिवाजी महाराज अ, मार्केट आहेत या मार्केटामध्ये आपण जाणार आहोत. आपण आता सध्या सराफा मार्केटमध्ये आहेत आणि आपल्याला अ, एक च- यांचं चौथं काम सापडलेलं आहे. ते कसं केलेलं आहे, ते लोक समाधानी आहेत का नाही, आपण हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, मी सध्या सराफा मार्केटमधील हे या ठिकाणी अ, बरेचसे मंडळी राहतात. अ, तुम्हाला मी हा रस्ता दाखवून, भले रस्ता छोटा आहे, चार फुटाचाच रस्ता आहे, चार पाच फुटाचा. इकडून साईडला नाली आहेत. अ, या ना ठिकाणी अ, चांगल्या प्रकारे हे अ, पायरी पायरी टप टाईप हा रस्ता केलेला आहे, कारण इथं अ, सरळ रस्ता केला जात नाही. अ, जो चढ आहे हा अ, जास्त आहे, ते शेवटपर्यंत यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आपण या ठिकाणी आलेलो आहेत, या लोकांच्या अ, ज्या समस्या आहेत हे अ, द- दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाही, इथं कधी गेला हा रस्ता?
ह्या रस्त्याला कमी ह्या रस्त्याला कमी कमी सात वर्ष पूर्ण झाली आणि इथं सर्वसामान्य लोक राहणार आहे. कसं राहतं, मोठ्या गल्ल्यामध्ये आपण कामं करतोच, पण लहान लोकांच्या गल्ल्यामध्ये सुद्धा आपण कामं केले पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून हे काम केलेलं आहे मी. याला सात वर्ष झाले, पहा कुठे इथून सुद्धा गड्डा पडलेलं नाही.
हे आपल्या म्हणजे इथं अं, सगळे छोटे छोटे घर आहे.
सगळे छोटे छोटे घर आहे आणि हे काम आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
येत बाहेर. हे काम यांनीच केलंय का? हा, बाहेर या थोडस पडदे. कधी केलंय काम हे काम?
सात वर्ष.
सात वर्ष झाले.
हा, राजाभाऊनीच केले काम.
समाधानी की याच्यावर का नाराज आहे?
नाही, समाधान आहे.
का याच्या पुढं खोटं दबाव खाली तर नाही ना?
नाही, दबाव नाही.
काम केले नगरसेवकांना?
हा, केले.
तर हे होते अं, या ब- गल्लीतले जे महिला आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण बघ.
मला एक तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही जसं माझ्या वार्डातील पाच कामं पाहू लागले ना, इतर विरोधी पक्षातील जे नगरसेवक आहेत ते त्यांची बी कामं तुम्ही दाखवली पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो.
अहो ते येत नाही ना, ते येत नाही,
मग त्यांना आलं पाहिजे ना, त्यांना आलं पाहिजे ना, त्यांना आलं पाहिजे.
ते आमच्या समोर यायला तयार नाही.
त्यांना विचारा तुम्ही, त्यांची कामं दाखवा, आमची कामं पहा.
नाही, आता आम्ही त्यांचं बघणारच आहे, ते आता क- दाखवतात का नाही तर, कारण त्यांचे काम आम्हाला स- स- दिसेना नाही कुठे तर. अशी परिस्थिती झालेली आहे निवडून आलेलो यांची. तर हे आपण ही गल्ली बघितलेली आहे आणि या ठिकाणी अं, किती कामं केले लोकांनी, को- कसे आहेत, मी तुम्हाला माझ्या कॅमेरामॅनला विच- विनंती करतो की अं, हे अं, स्वच्छता या गल्लीमध्ये स्वच्छता पण आहे आणि रस्त्याचं काम भलाई पायरी टाईप आहे, इथं चढांचा उतार आहेत, अशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. आणि आपल्यासोबत मी स्वतः नगरसेवकाला गल्लीबोळात घेऊन फिरतोय, कारण जनतेला आपण निवडून ज्या जनतेच्या भरवशावर निवडून येतोय, जे मत ज- जनता आपल्याला मतदान करते त्या मतदान जनतेला देखील अशा नगरसेवकांची काय कामं असली पाहिजे ही माहिती असणं गरजेचं आहे. नेमकी केले कोणी हे माहिती असणं गरजेचं आहे. आपण आता आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज मार्केट. या मार्केटमध्ये जे टेलर लोक असतात या ठिकाणी अं, वेगवेगळे छोटे छोटे व्यावसायिक आहेत, या व्यावसायिकाच्या गल्लीमध्ये आलेलो आहे. आता नगरसेवकांनी सांगितलं की आम्ही हा रस्ता केलेला आहे. अं, या ठिकाणी आपण बघू शकतो की अं, हे अं, रस्ता आहे, कधी केला होता?
याला कमीत कमी आठ वर्ष झाली या रोड करायला, कारण तर पूर्ण हा रोड सगळा खराब झालेला होता आणि या सगळ्या या दुकानदाराची मागणी होती की बुवा आम्हाला इथं रोडला जाण्या येण्यासाठी परेशानी होती, आम्हाला हा रोड करून द्या. तर मी तात्काळ नगरसेवक झाल्या झाल्या एका वर्षामध्ये हा मी रोड करून दिलेला आहे. ह्या रोडला जवळजवळ आठ वर्ष झाले. या रोडची तुम्ही क्वालिटी पहा आणि दुसऱ्याच्या रोडची क्वालिटी सुद्धा पहा तुम्ही काय
म्हणजे इथं पहिलं ग- गल्ली नव्हते का?
नाही, पूर्ण कच्चा रस्ता होता पूर्ण, आणि इथं पाऊस जर पडला तर पूर्ण इथं पाणी साचत होतं, गारा होत होता. पण आज अशी परिस्थिती, हा रोड अजून आठ वर्षाला इतकुसक बी खराब केला नाही. दुसरी गोष्ट, मी जो नगरसेवक आहे, मी गुत्तेदारी करणारा नगरसेवक नाही, मी प्रामाणिक काम करणारा नगरसेवक आहे.
अ, हे या ठिकाणी काही आपल्यासोबत व्यावसायिक बांधव आहे. अ, काका या. कधी केला हा रस्ता?
अ, तीन चार वर्ष झाले दोन.
हा?
ते किती मला वाटते दो, तीन एक वर्ष झाले असतील जवळजवळ.
म्हणजे म्हणजे जास्त दिवस झाले.
हा, तीन.
चांगला आहे का रस्ता?
हा, मस्त रस्ता आहे. पहिल्यांदा म्हणजे खाली खड्डं होतं सगळं, तर मग ते प- कारण काय पाणी गिनी वाहत जाय, आता पाणी गिनी काही येत नाही याच्यात.
हा हा म्हणजे समाधानी की नगर नगरसेवकावर?
हा हा.
हा? अ, आपण दुसरे जे दुकानदार आहेत या ठिकाणी आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण नगरसेवकाच्या तोंडावर आता लोक डायरेक्ट बोलायला लागलेले. अरे कधी झाला रस्ता?
मला काय माहित नाही ते.
नाही, तुम्ही हे बाहेरचे या ठिकाणी आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहेत, कारण अ, काही अ, बऱ्याचशा ठिकाणी नगरसेवकांनी रस्ते केलेले नाही आहेत. अ, ते नुसते कामापुरते. क्या चालू है?
बस ठीक है सर, बहुत अच्छा हाल हवाल चालू है फिलहाल में.
क्या बोलते हाला हवा लावा? ये नगर सेवक बोलते ये रास्ता हमने करे भाई.
हाँ करे ना, उन्होंने बिल्कुल काम करे ना, विकास के काम में अच्छा काम करे.
को- करे क्या?
हाँ राजा हाँ फिर
सही क्या? कि अ, उसके मुंह पे?
नहीं नहीं नहीं, ये काम उनके कार्यकाल में हुआ है राजा देशमुख के.
अ, समाधानी क्या?
हाँ हाँ बिल्कुल समाधानी है.
अ, हे जे छोटे छोटे व्यावसायिक हे अ, समाधानी असल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येतंय, अ, कारण अ, ज्यांचं काम झालेलं आहे ते काही खोटं बोलत नाही, हे अ, सत्य आहेत. पण ह्या अ, जो अ, आपण अ, ज्या रस्त्यावर उभा आहेत या रस्त्याचं काम कधी झालेलं आहे हे अ, आपण आता आप नगरसेवकाला विचारलेलं आहे. काय अ, चला आता या बाहेर, या बाहेर या. काय पहिलं परिस्थिती काय होती ना आता काय येतं?
पहिले म्हणजे रोड नव्हता इथं खाली और गड्डे होते, तर आता आठ वर्ष झाले बनवून हे.
हा.
हो, खाली का, काम बी चांगलं होईल, काही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही, मस्त काम करेल.
तर माझा एक सोपा प्रश्न आहे, तुम्ही आता योग- नगराध्यक्ष कसा असावा?
नगराध्यक्ष आता पाहू आपण, पब्लिक आता लोक ज्याचा काही विचार असेल तर ते बरोबर त्यांचा मत मान मांडल, त्या हिशोबाने नगरसेवक आपला नगराध्यक्ष बनवाल काहीतरी.
अ, हे आपलं आता पाचवं काम आपण नगरसेवकाकडून अ, पाहिलेलं आहे. नगरसेवकांनी पाचवं जे काम केलेलं आहे हे आपण एका आपलं जास्त काही नाही, फक्त पाच कामं दाखवा, आपला असा असा अजेंडा आहे आणि ते पाच कामं आता हे नगरसेवक अ, काँग्रेसचे मा- पहिले नगरसेवक होते, ते आता उमेदवार आहे आणि ते आता निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत आणि ते आपण त्यांच्याकडून पाच कामं हे अ, आपण त्यांना विचारलेलं आहे की पाच कामं तुमचे दाखवा, आपण ते पाच कामं या ठिकाणी त्यांनी दाखवलेले, कारण अ, बऱ्याचशा ठिकाणी कामं दाखवत नाही, ही परिस्थिती आहे. अशी आपण अ, वेगवेगळ्या अ, याच्यामध्ये जाऊन हे आपण अ, प्रयत्न केलेले आहेत. आपल्यासोबत काही टेलर बांध आहे. कधी झाला रस्ता?
रस्ता होऊन किती दिवस झाले? आठ वर्षे.
चांगला होईल का रस्ता?
चांगला आहे.
आता काय ब- सध्याची परिस्थिती काय?
आता सध्या काय बरं आहे.
समाधानी का नाराज आहे?
समाधानी.
हं, स्वाभाविक आहे, छोटे छोटे व्यव- व्यावसायिक आहे आपल्यासोबत. अं, या ठिकाणी न, न काही अं, नवीन जे दुकानदार आहेत हे आहेत. काय चाललं टेलर? अहो, कपडे शिजन आहे, पुढे कपडे शिवते की नाही?
हा मामा.
कप- पुढारी कपडे शिवराले का?
हा?
काय ते द्या.
शुभ हा.
हा बरं, हे आम्ही यासाठी आलो होतो, हे रस्ता केली म्हणते हे. यांनी केला का?
हा हा मग.
हा.
हो, केला ना.
काय म्हणते आता पब्लिक?
पब्लिक काय आता <laughs>
काय कोल कुठं राहीन?
आहे ना आता.
आहे का?
हा.
म्हणजे गुळमूळ उत्तर देतात लोक, कोणी उत्तर द्यायला हे नाही येत. आणि हे होते आपल्या सोबत. मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत हे पाच कामं या नगरसेवकाचे आपण पकडलेले आहेत आणि असे बरेचसे कामं या ठिकाणी अं, काही नगरसेवकांनी केलेले नसल्याचे चित्र आहेत. पण आपल्या सोबत आता तुम्ही अं, हे आपला एक अजेंडा आहे, या खाली या खाली या ना. अजेंडा आहे की नगरसेवकाचे पाच कामं दाखवा. आता हे यांचं पाचवं काम सापडलेलं आहे आपल्याला, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी मार्केट जे तायडे साहेबाच्या काळामध्ये मी पहिलीपासून संघर्ष करतो, त्या संघर्षाच्या माध्यमातून हे छत्रपती शिवाजी मार्केट घडलेलं आहे. त्याच्यानंतर योगायोगानं आमचे मित्र, त्यांचे वडील माझे चांगले संबंध असताना, भावासारखा नाता असताना अन्नदाते यांच्या माध्यमातून आम्ही हे दोन्ही साईडचे रोड यांना टाकून दिलेले आहे. आणि यांचं जे दुकान आहे माझ्या समोरचं, हे दुकान देखील सौदा माझ्या हाताने केलेला आहे आणि तो समोरच्या व्यक्ती तिथं उदरनिर्वाह करतो. विकासाच्या बाऱ्यामध्ये म्हणा किंवा मागचे जे कामं केलेले हे माझ्या ऐकण्यात आहे, त्यांचे माझे संबंध चांगले, यात काही शंका नाही. बाकी मतदाराला कसा विचार करायचा ते मतदारानं करावा. पण मी
नाही, आपला अजेंडा होता की नगरसेवकांनी पाच कामं दाखवा. आता त्यांचं आ- पाचवं काम आम्ही पकडलेलं आहे.
आता अनेक कामं बरेच असतील ना, पण माझ्या मार्केटमधलं आणि माझ्या शब्दाचं त्यांना पालन करून ते काम केलेलं आहे, त्याबद्दल मी बोलतो.
हे सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया होत्या, कारण या भोकरदनमध्ये आपण आता हे दुसरे नगरसेवक पकडलेले, पण काही नगरसेवक माझ्या कॅमेऱ्यासमोर येणार नाही, कारण त्याचं काय माहिती आता त्यांना नेमका प्रश्न पडतो काय. मी विश्वास दसाळ, Marathwada media, Bhokardan.